जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर श्रावण सिरीज पार्ट थ्री मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत ना मस्त डाळ वांग बटाटा भाजीची रेसिपी शेअर करणार आहे, जी की बनवायला अगदी सोपी, कमी वेळात कमी साहित्यात होते, पण खायला खूप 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 मस्त लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, डाळ वांग बटाटा भाजी करण्यासाठी ना मी तुरीची डाळ तीन ते चार तासापूर्वी भिजत घातलेली. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायची आणि भिजत घालायची. भिजत घालण्याचं कारण हेच की तुरीची डाळ शिजायला जरा ती-, तीन चार शिट्ट्या तरी घ्याव्या लागतात आणि त्यातल्या त्यात आपलं वांग एका शिट्टीत सुद्धा शिजलं जातं. सो आपलं वांग ना ओव्हरकुक होऊ नये त्यासाठी मी ही डाळ ना तीन चार तासापूर्वी भिजत घातलेली आणि मस्त भिजली गेली आहे. हे बघा, बघू शकता. तर चला आता आपण आता ना आपण आपली भाजी बनवायला घेऊया. म्हणजे ह्या भाजीसाठी ना मी सगळ्यात आधी तर कुकर ठेवलाय गॅसवर. तुम्ही भाजी टोपात, कढईत कशातही करू शकता, पण सकाळच्या घाई गडबडीत टिफिनला ना कुकरमध्ये लावली की पटकन होतं. एक दोन शिट्ट्यांमध्ये ही भाजी शिजली जाते प्रॉपर आणि चव देखील छान लागते आणि झटपट होते. मेन गोष्ट तीच आहे. तर इथे ना आता हाय फ्लेम करून आपण तेल मस्त तापवून घेऊया आणि त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची. कधी भाजी करताना ना सगळ्यात आधी मोहरी टाकायची, ती मस्त तडतडली ना मगच जिरा ऍड करायचं. हे बघा, मोहरी आपली तडतडायला लागली आहे, आता जिरं टाकायचं. त्याचसोबत इथे मी बारीक ठेचून घेतलेला लसूण आहे, सहा ते सात पाकळ्या, त्या देखील ऍड करायचेत आपल्याला. थोडासा लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायच्या. आता लसूण तळत आला ना की त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता ऍड करतेय मी आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांद्याला मस्त ना गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलावर. तर हे बघा, बघू शकता आपल्या कांद्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. जास्त पण करपवायचा नाहीये, बाकी भा-, because बाकी भाज्यांसोबत देखील तो तळला जातो. तर आता ह्याच्यामध्ये ना एक बारीक चिरलेला टोमॅटो ऍड करायचा आहे आणि भाजीला लागणारं जेवढं पण मीठ आहे चवीपुरतं ते आत्ताच मी ऍड करतेय. मीठ आत्ता टाकण्याचं कारण असंच की आपला कांदा आणि टोमॅटो पटकन शिजला जातो मीठ टाकल्यामुळे.
तर हे बघा, आपला टोमॅटो देखील बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना मी आधीच वांग आणि बटाटा थोडंसं असं लांबसर चिरून पाण्यात टाकून ठेवलेलं. पाण्यात टाकायचं कारण हेच की काळं पडत नाही आपला बटाटा किंवा वांग म्हणा. सो मी आधीच चिरून पाण्यात टाकून ठेवलेलं, ते पण ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया. आणि आता ह्याच्यामध्ये ना जी आपण डाळ भिजत घातलेली ना ती सुद्धा पाणी काढून ह्याच्यामध्ये आपण ॲड करूया. सगळी टाकायची आहे. तुम्ही ना मी ते तुरीची वापरली आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही चण्याची डाळ देखील वापरू शकता, खूप छान लागते. आता ह्याला आपण एकदा आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छानपैकी सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे, असं खालून आपला पलिता घालायचा आणि प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी मी ना कुकरमध्ये करते, ह्याचं रिझन हेच की सकाळी, अ, डब्याला घाई असते आपल्याला, सो पटकन कुकरमध्ये अगदी पाच मिनिटात दोन शिट्ट्यांमध्ये ही भाजी होऊन जाते, त्यामुळे मी कुकरमध्ये केली आहे.
तर आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करूया. जास्त काही मी मसाले टाकणार नाही आहे, फक्त अर्धा चमचा हळद टाकली आणि आमचा कांदा लसूण मसाला गावावरून आला आहे आत्ता जस्ट, मस्त ताजा ताजा आहे आणि कलर बघा ना कसला भन्नाट आहे. त्याचसोबत इथे ना मी थोडासा अगदी अर्धा चमचाभर गरम मसाला ॲड केला आहे. आपण मीठ तर आधीच टाकले. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करायचं आणि कुकरचं झाकण लावायचं नाही, फक्त अलगद वरती ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत दोन ते तीन मिनटं ना ते झाकण काढायचं नाही. छान असं बाजूने तेल सुटलं ना मग ते झाकण काढूया आपण.
तर हे बघा, बघू शकता छानपैकी भाजीला ना तेल देखील सुटलेलं आहे बाजूने. हे बघा, आता तुम्हाला जितकं पण पाणी हवंय, म्हणजे तुम्हाला भाजी कशी हवी आहे, थोडी दाटसर किंवा पातळ, त्यानुसार तुम्ही इथे ना गरम पाणी ॲड करू शकता. सो मी इथे ना एक वाटी इतकं गरम पाणी ॲड करतेय. हे बघा, आणि कुकरचं झाकण लावून छानपैकी ना दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या, जास्त काढायच्या नाही, because डाळ तर ऑलरेडी आपण तीन चार तासासाठी भिजत ठेवलेली, त्यामुळे तिला पण शिजायला वेळ लागत नाही. त्यातल्या त्यात वांग तर एका शिट्टीतच शिजतं, त्यामुळे मी दोन शिट्ट्या घेतेय फक्त. हो मंडळी, बोलायच्या नादात तर मेन साहित्य टाकायचंच राहून गेलं, ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट. इथे ना शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहे मी दोन चमचे, ह्याच्याशिवाय तर भाजी खाण्यात मज्जाच नाहीये राव. तर हे बघा, हे देखील ना व्यवस्थित मिक्स करायचं आणि आत्ता दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपली मस्त डाळ वांग बटाटा भाजी रेडी आहे. आणि बघू शकता असली भन्नाट दिसतीये ना राव, मस्त झणझणीत झालीये. त्याचसोबत सुगंध तर इतका भारी सुटलाय की काय सांगू. मला ह्या कन्सिस्टन्सीची आवडते ना, थोडीशी अशी दाटसर, म्हणून मी अशी केली आहे. तुम्हाला जर आणखीन पातळ हवी असेल ना तर तुम्ही पातळ करू शकता किंवा अजून घट्ट करू शकता, काहीच हरकत नाहीये. आणि आपली जी तुरीची डाळ होती ना ती सुद्धा अगदी मस्त शिजली गेली आहे. तुम्ही चपाती, भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता. इवन ना डोशासोबत सुद्धा खूप छान लागते ही भाजी. तर खरंच नक्की घरी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.